कोणत्याही मुलीच्या आयुष्यात हा दिवस येऊ नये. मृत्यूशी झुंज देत असलेल्या वडिलांना चिमुकली रडत रडत म्हणाली, बाबा तुम्ही लवकर बरे झाला की. बाप लेकीचा हा व्हिडिओ पाहून कोणालाही अश्रू आवरणार नाही. या व्हिडिओमध्ये एक चिमुकली मृत्यूशी झुंज देत असलेल्या तिच्या वडिलांशी भावनिक संवाद साधताना दिसते. बाप लेकीमधला हा संवाद कदाचित तुम्हाला रडवेल. सध्या हा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. सोशल मीडियावर अनेक प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. काही व्हिडिओ मजेशीर असतात तर काही व्हिडिओ थक्क करणारे असतात, काही व्हिडिओ खूपच भावूक करणारे असतात. सध्या असाच एक व्हिडिओ समोर आला आहे. बापलेकीचा हा व्हिडिओ पाहून कोणालाही अश्रू आवरणार नाही. या व्हिडिओमध्ये एक चिमुकली मृत्यूशी झुंज देत असलेल्या तिच्या वडिलांशी भावनिक संवाद साधताना दिसते. बापलेकीमधला हा संवाद कदाचित तुम्हाला रडवेल. सध्या हा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. बापलेकीचं नातं हे जगावेगळेच असतं नाही का? या नात्यात प्रेम, काळजी, जिव्हाळा आणि आपुलकी दिसून येते. एका मुलीसाठी तिचे वडील सुपर हिरोपेक्षा कमी नसतात, तर एका वडिलांसाठी त्यांची मुलगी आई समान असते. या व्हायरल व्हिडिओमध्ये एक चिमुकली हॉस्पिटलमध्ये बेडवर झोपलेल्या तिच्या वडिलांशी संवाद साधताना दिसते. तिचे वडील मृत्यूशी झुंज देत आहेत, पण तरी सुद्धा ती चिमुकली वडिलांना धीर देताना दिसते. व्हिडिओमध्ये चिमुकलीचा एकतर्फी संवाद दाखवला आहे. पण मी जाऊ का पप्पा, पप्पा मी जाऊ का, पप्पाजी तुम्ही काही खाता का? पण वडील काहीच उत्तर देत नाहीत. हे पाहून ती निराश होते. त्यानंतर एक महिला, कदाचित त्या चिमुकलीची आई असावी, ती चिमुकली सांगते आणि ते पाहून चिमुकली वडिलांना म्हणते, पप्पा तुम्ही लवकर बरे व्हाल. तर व्हिडिओमध्ये नीट ऐकू येत नाही ती नेमकं काय बोलते, पण चिमुकली वडिलांना असे पाहून खूप भावूक होताना दिसते. हा व्हिडिओ पाहून कोणालाही रडू येईल. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून या व्हिडिओवर अनेक युजर्सने प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजरने लिहिलंय, मुलगी किती समजूतदार आहे, परवानगीशिवाय जात नाही. तर एका युजरने लिहिलंय, देवा कोणत्याच मुलीला असा दिवस दाखवू नको. आणि आणखी एका युजरने लिहिलंय, हा व्हिडिओ पाहून अश्रू आवरले नाही, मला एक लहान मुलगी आहे जी माझी खूप काळजी घेते. आणखी एका युजरने लिहिलंय, मी देवाला प्रार्थना करतो की तुझे वडील लवकर बरे होईल. अनेक युजर्सनी या चिमुकलीचे वडील लवकर बरे व्हावे म्हणून प्रार्थना केली आहे. काही युजर्सने बापलेकीच्या नात्याविषयी आपले अनुभव व्यक्त केले आहेत. बाकी तुम्हाला तर माहीतच आहे, आपला विषय Jara Hatke असतो. पुन्हा भेटू अशाच एका नवीन Jara Hatke विषयासह. तुमचं मत नक्की कमेंट करा. सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.